भुदरगड तालुक्यातील टिक्केवाडी इथले 40 वर्षीय नेताजी ज्ञानदेव गुरव हे शेतात दुपारच्या सुमाराला वैरण आणण्यासाठी गेले होते. या दरम्यान बांधावरून पाय घसरून पडल्यानं ते जखमी झाले. त्यांना गारगोटीतील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं असता त्यांचं निधन झाल्याचं डॉक्टरांनी जाहीर केलं. या घटनेची नोंद भुदरगड पोलिसात झाली आहे. काही दिवसांपूर्वीच नेताजी यांच्या बहिणीचं निधन झालं होतं. पाठोपाठ भावाचा मृत्यू झाल्यानं परिसरात हळहळ व्यक्त होतीये. भुदरगड तालुक्यातील टिक्केवाडी इथले नेताजी ज्ञानदेव गुरव दुपारच्या सुमारास रांगी नावाच्या शेतातून वैरणीचा भारा घेऊन येत होते. या दरम्यान त्यांचा पाय घसरून ते बांधावरून पडल्यानं जखमी झाले. दरम्यान कुटुंबियांनी नेताजी यांना तातडीनं गारगोटीतील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. नेताजी हे गेली 9 वर्ष पोलीस पाटील म्हणून काम करत होते. काही दिवसांपूर्वीच त्यांच्या बहिणीचं निधन झालं होतं. त्या दुःखातून सावरण्या अगोदरच भाऊ नेताजी यांचंही निधन झाल्यानं ग्रामस्थांना धक्का बसला. शांत, संयमी, मनमिळाऊ स्वभावाच्या नेताजी यांच्या जाण्यानं कुटुंबियांनी केलेला आक्रोश हृदय हेलावणारा होता.